हाय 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 हाय, अरे मोदी सरकार, जय शिवाजी, जय शिवाजी, अरे जय शिवाजी.
अरे या सरकारचं करायचं काय?
आज महाराष्ट्राची शोकांतिका आहे, महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की शिवरायांचा पुतळा खालती पडला आणि ह्या राज्य सरकारला आणि त्याचबरोबर या प्रशासनाला कोणत्याही पद्धतीची लाज नाही. एवढा भ्रष्टाचार जर का होत असेल, जे अनुभवी नाहीत त्यांच्या हातात महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी देणं आणि त्याचबरोबर त्याला योग्य ती वेळ न देता 3 महिन्यामध्ये त्या कालावधीमध्ये पूर्ण करून आपले कोणतरी केंद्रामधनं नेते मंडळी येणार आणि त्याकरता घाईघाईने हा पुतळा उभा करायचा आणि स्वतःची प्रतिष्ठा आम्ही काहीतरी मोठं या महाराष्ट्रासाठी करतोय हे दाखवण्याचं जे काम आहे ते महाराष्ट्राचा घात केल्यासारखं आहे. आपण बघू शकाल, इथला शेतकरी असो, विद्यार्थी असो, महिला असो, हे आज त्यागत असुरक्षिततेमध्ये वावरतच होते, पण आज स्वतः महाराजांचा पुतळा ज्यांच्यामुळे आपल्यासारख्या सगळ्यांना मान सन्मान मिळतोय त्या महाराजांचा पुतळा इकडे पडतो आणि त्यामुळे जर का भ्रष्टाचार होतो, अनेक तज्ज्ञ ह्या विषयामध्ये काम करणार आहेत पण त्यांना कुठेही विश्वासात घेतलं जात नाही, पण फक्त आपण काहीतरी करतोय ह्या जो दाखवण्याचा केविलवाणा प्रकार हा राज्य सरकार करतंय त्याचा जाहीर अर्थाने निषेध करतो.
सर्व.